नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ, एकदम स्वादिष्ट, हेल्दी. तुम्ही नाश्त्यालाही वापरू शकता किंवा पोळीबरोबरही खाऊ शकता. चला तर तयारीला लागूया. तर इथे मी मटकी घेतलेली आहे मोड आलेली, त्याला छान असे मोड आलेले आहेत. तर त्यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घालायचे, जास्त पाणी घालायचे नाही आहे, कारण त्याला आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे बाळांना, छोट्या बाळांना जर खायचं असेल तर त्यांनाही खायला होईल. आता त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचे थोडे, म्हणजे आपली मटकी छान शिजेल आणि त्याला शिजवून घ्यायचे 5 ते 10 मिनिटे. तर मटकी शिजते तोपर्यंत आपण इकडे टोमॅटो आणि कांदा कट करून घेऊयात. टोमॅटो कांदा कट करून झालेला आहे. इकडे आपली मटकी छान अशी शिजून तयार आहे, त्याला कलरही खूप छान आलेला आहे. तर हवं तर तुम्ही मटकी अशीही छोट्या बाळांना देऊ शकता खायला, खूप चविष्ट लागते. तर आता आपण ह्याला फोडणी घालूयात. तर त्यासाठी इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा. कढीपत्ताही झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो टमाटा आणि कांदा चिरून घेतला होता तो घालायचा आणि त्याला 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर परतून घ्यायचे. जास्त वेळ परतायचे नाही आहे, फक्त थोडासा लालसर कलर येईल कांद्याला तोपर्यंत परतवायचे. खूप छान लागते मटकी. तुम्ही नाश्त्याला वापरा किंवा पोळीसोबत खाऊ शकता, कसंही वापरू शकता तुम्ही. डब्याला द्यायलाही तुम्हाला एकदम सोपी भाजी होईल, सुकी आहे. तर आता टोमॅटो आणि कांदा झालेला आहे, त्यामध्ये आता आपण मसाले घालूया. तर 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद घातलेली आहे. तर हळद थोडी कमी घालायची आहे कारण आपण अगोदरही मटकीसोबत घातली होती. थोडासा धने पावडर घातलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला घाला. तर इथे मी अर्धा चमचा मसाला घातलेला आहे. त्याला छान असे परतवून घ्यायचे तेलामध्ये, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते तेलामध्ये छान शिजून निघतील. आणि आता त्यानंतर आपण जी मटकी शिजवली होती ती घालायची आणि त्यालाही छान असे परतून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा रंग आलेला आहे. आता त्यावर चवीनुसार मीठ घालायचे. मीठ जास्त नाही घालायचे कारण आपण सुरुवातीलाही मटकीमध्ये थोडेसे मीठ घातले होते. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्याला परत एक वेळेस छान असे मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत, किती सुंदर असा रंग आलेला आहे. खायलाही एकदम चविष्ट लागते, खूप हेल्दीही आहे. आपण जास्त तेल वगैरे काही वापरलेले नाही ह्यामध्ये.
तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो एन्जॉय करा. एक वेळेस नक्की म्हणजे नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागते. Thank you.